श्री दत्त मंदिर तरुण मंडळ आयोजित महाराष्ट्राची लोकधारा दत्त जयंती महोत्सव थोड्याच वेळात चालू होणार आहे. तर मागं तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. थोड्याच वेळात स्टे ट्यून. तयारी आता होत आलेली आहे, थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे.
दत्ता धाम रे, निर्वाणीची हाक ऐकूनी निर्वाणी. दत्ता धाम रे, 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 दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. टाळ्या कमी पडतात बरं का माऊली, तुम्हाला स्वामींची शपथ आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. जेवण झालंय का नाही माऊली? तिकडं हिंदोळ्या घर भग दत्त दिगंबर ब्रह्म विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो. स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. निर्वाणीची हाक ऐकून, निर्वाणीची हाक ऐकून चरणी ते
नाही मावशी, टाळ्या वाजवल्या पाहिजे, तोच आमची ताकद आहे हो. ती शाबासकीची थाप म्हणजे तुमच्या टाळ्यांची ही आमच्या पाठीवरची जी थाप आहे ती खूप अभिमानाने वाटते.
ये तू माझी भिंगरी तुझा मी भवरा, अग ऐकून घे ग गौरा. ये तू माझी भिंगरी तुझा मी भवरा, अग ऐकून घे ग गौरा. कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा. तू माझी भिंगरी तुझा मी भवरा, ऐकून घे ग गौरा. तू माझी गुलाबी भवरा ऐकून घे ग गौरा. ताना गजऱ्यावर नजरा या या पुरीचं बघून घ्या, बघून घ्या ना मान मान करा. या या पुरीचं बघून घ्या, बघून घ्या ना मान मान करा. अरे टाळ्या बघा बघा कशी तोऱ्यात चालतंय चालता, बघा बघा कशी तोऱ्यात चालतंय चालताना हिची कंबर हलतंय. लागली वाली आगायचं जुळतंय, लागली वाली आगायचं जुळतंय, पोरांच्या तोंडाशी पाणी हे पळतंय. जसा चंद्राचा तुकडा हिचा गोरा गोरा मुकरा, जसा चंद्राचा तुकडा हिचा गोरा गोरा मुकरा. शपथ आहे बरं का, टाळ्या कुणी वाजवल्या नाही तर शपथ आहे. मला अंधारात कोण दिसत नाही बरं का. हा, आमचा कार्यक्रम मनापासून आवडत असेल तर एकदा हात वरती करून सगळ्यांच्या टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि मग तुमच्यासाठी काय म्हणते आमची श्रुती, आवड मला ज्याची मी त्यालाच आणलाय, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ती काळी मैना लागली डोलायला, जवा लागली डोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. साक्षात दत्तांचा अवतार झाला मला. गोष्ट ही कळली कळाली स्पष्ट आहे. आई संग तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ती कळली कळाली स्पष्ट. पाऊल मोगा महिन्याला लोगा, पाऊल मोगा महिन्याला लोगा, लागलो झुलायला, जवळ लागलो झुलायला. अरे पण कवा ए पिढ्या, पण कवा तवा हर्षद नव्हता आदर्श. पोपट हा लागला मिठू मिठू बोल, लागला मिठू मिठू बोलायला, बाबा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, लागला मिठू मिठू बोलायला, लागला मिठू मिठू बोलायला, लागला मिठू मिठू बोलायला.
उठे गाई उठे, वारगीच्या भरले अंगात, या काळूबाईच वारगीच्या भरले अंगात. या काळूबाईच वारगीच्या भरले अंगात, काळूबाईच वारगीच्या भरले अंगात. घाम घुम झालं अंग तप्त या थरथर, घाम घुम झालं अंग तप्त या थरथर, घाम घुम झालं आणि घोंगराची आणि सोडलं पायाचे, काळे घोंगराची आणि सोडलं पायाचे, काळे घोंगराची आणि सोडलं पायाचे. सासूक सासर प्रेम आई बाबा वाली, तुला बाजू तुझा पाय पाय पाय, मला गोळा केला त्याला सोडायचं नाही. बाजू तुझा पाय पाय पाय, हे ढोल तुला बाजू तुझा पाय पाय पाय, मला गोळा केला त्याला सोडायचं नाही.
झाली पांडुरंगीन खंडोबाची कारभारीण झाली पांडुरंगीन. कारभारीण
घुंगराची आली
ये जाऊन राऊळी धरिल मल्हारीचे पायी, कळमधु भंडारी विलास गाण्या गाई. हो राऊळी राऊळी धरिल पाणी घुंगराची आणि थोरल्या भयाचे.
घुंगराची आली लेकर गळाची, काळी घुंगराची आली लेकर गळाची.
किती ना तुझी मुलगी गडगड नारायण भा, किती ना तुझी मुलगी गडगड नारायण भा, आसमानीच्या सुलतानीला जबाब दे तिची भा, सह्याद्रीचा श्री गणेश
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत हिंदवी पदपादश राजा धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सह्याद्रीचा श्री गणेश तो शिवशंभू राजा, दरी दरी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद.
आजचा कार्यक्रम इथं संपलेला आहे. तर उद्या भेटू आपल्या पुढच्या कार्यक्रमाला म्हणजे पालखीला. सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावा. चला भेटूया, बाय.
नमस्कार, मी राहुल मोरे, शिवमल्हार प्रोडक्शन महाराष्ट्र माझा या कार्यक्रमाचा निर्माता. आज श्री दत्त तरुण मंडळाचे आयोजित भव्य दिव्य स्वरूपातला दत्त जयंती सोहळा दरवर्षी सादर होतो. यावर्षीही एवढ्या ताकदीने, एवढ्या सुंदर आणि खूप छान पद्धतीने नियोजनबद्ध हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचा खूप आनंद वाटतोय आणि समाधान वाटतं की आम्ही कलावंत या असे चांगले चांगले रंगमंच मिळतात, याचं खूप मनसोक्त बरं वाटतं की असे अनेक ठिकाणी दत्त जयंती सोहळा होत नाही, पण आज इथं कार्यक्रम करताना तेवढाच आनंद वाटतोय आणि तेवढं समाधान वाटतंय की दरवर्षी असा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा आणि प्रत्येक ठिकाणी व्हावा असा आदर्श श्री दत्त तरुण मंडळ आयोजित हा कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने करावं, तर ह्या दत्त मंडळाच्या सर्व तरुण मंडळाकडून, आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून शिकावं अशी विनंती करतो. धन्यवाद. आणि आम्हाला कार्यक्रम करण्याचा संधी दिली मंडळाचं खूप खूप धन्यवाद.
प्रिंटिंग मध्ये इफेक्ट झाला जरा ना काही.
उद्या ब्लॅकच घालतो आपला.
ए बाबा, व्हाईट घाल, ब्लॅक तू तू खराब करू.
आजचा कार्यक्रम झालेला आहे इथं, बघू शकता इकडे यांचं काय आहे.
तो मरपंखी घाल ना. आता तुला काय बोललं का काय ए सांग आता, झगमग घालू पिवळा घाल ना पिवळा.
ए ते घाल रंगी बिरंगी रंगी बिरंगी फेवरेट बोल ना.
अरे बाबा नको, पिवळा घातला होता.
ए, अरे
हे बी हे बी पाहिजे व्लॉग मध्ये, हे पण पाहिजे. सब मिलेगा, सब मिलेगा. कामे सोन्याला पांढरा पांढरा कुर्ता.
ए काय उद्याचा ड्रेस कोड काय आहे? ए काय घालायचं तिथं?
पांढरा कुर्ता.
अरे आम्ही स्पेशल शिवून घेतलंय, स्पेशल शिवून घेतलंय.
तू तुझा घाल ना मग, आम्ही
हा.
ठीक आहे, माझ्याकडे आहे पांढरा, पांढरा घालतो उद्या, काय प्रॉब्लेम नाही.
आमचं काय बी घालू ना.
आता माय पांढरा घालून.
ए ज्याला काय घालायचं ते घाला, पांढरा घाला, पिवळा घाला,
अरे राहू द्या ना.
भाऊ चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ए तू काय घालणार आहे?
पांढरा पांढरा व्हाईट पांढऱ्यांच्या डिझाईन मध्ये.
पांढरा. ठीक आहे, चांगले पांढरा घालून या उद्या. ना ना ठीक आहे, ओके. ए पांढरा आहे तुझ्याकडे पण भैया, पांढरा घाल.
मागच्या वर्षी बी घातला होता, आता गेल्या वर्षी घालू.
हा ठीक आहे, ओके ओके, पांढरा घाला.
ए ते पण घाला मग वरच.
पप्पू शेठ काय आहे तुमचं?
आम्ही black, black is my favourite.
black. ठीक तुम्ही हा पप्पू शेठ कायम ब्लॅक मध्येच असतात, ते ब्लॅक मध्येच दिसेल तुम्हाला.
Men in black, men in black.
त्यांचा लय मोठा गैरसमज आहे ब्लॅकचा.
चला.
ब्लॅकचा लय मोठा
मी सुंदर दिसतो.
ए काय बाळा
ए.
कुठे या भिकारी?
शशी बोलतोय.
ए काय आलं? काय? ए काय आलं? ए अरे खाऊ दे जरा त्यांना. चला इथं सगळी उद्याची तयारी चालू आहे. चला भेटूया आता उद्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.